नमस्कार. अशा प्रकारे आपण आज इथे येडुमाई माता मंदिरात येऊन दर्शन घेतलंय. आजचं जे यात्रेपूर्वीचं दोन चार दिवसाचं जे इथलं नियोजन आहे हे बघितलेलं आहे, किंवा देवी मातेचं स्वरूप आपल्या सगळ्यांसमोर घेऊन आलेलं आहे. आज विशेष बाब म्हणजे आम्हाला आनंद वाटला की आम्ही अचानक आलो आणि इथे शूटिंग करत असताना या येडुआई माता मंदिराचे ट्रस्टचे उपाध्यक्ष संजय रंधे साहेब आपल्याला इथे भेटलेले आहेत. आणि नमस्कार साहेब, प्रथमतः मी आपल्या चॅनलतर्फे आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आपल्याला या यात्रेबद्दल थोडीशी आमची जी भाविक भक्त आहे, प्रेक्षक आहेत, त्यांना थोडीशी माहिती द्यावी. आपण कधी यात्रा चालू होते, काय होते, कशा पद्धतीने इथे यात्रेचं नियोजन आपल्याकडून असतं ट्रस्टकडून, किंवा काय एकंदरीत स्वरूप असतं यात्रेचं, तर कृपया आपण आमच्या भाविकांना सांगावं किंवा प्रेक्षकांना सांगा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा उत्सव या मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. यात्रेचा खऱ्या अर्थाने मुख्य दिवस हनुमान जयंतीचा हा दुसरा दिवस असतो. म्हणजे ही आपली यात्रा बारा, तेरा आणि चौदा, त्यापैकी तेरा एप्रिलला हा मुख्य दिवस आहे. आणि मुख्य दिवस असल्याकारणाने आमच्या हनुमान मंदिरापासून तर येडुआई मंदिरापर्यंत लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शन येत असतात. विशेषतः करून घारगाव मार्गे या ठिकाणी भरपूर गर्दी अशी असते. आमच्या देवस्थानच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने व पिंपळदरी गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी भाविकांनी या ठिकाणी निवासस्थान करायचं आहे. विशेषतः करून घारगावकडून येणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी आमचे पाऊस जास्त झाल्या कारणाने त्या ठिकाणी कांदे शेतपीक असल्यामुळे कांदे काही निघालेले नाही, पण ज्या ज्या आमच्या सर्व पिंपळदरी गावातील शेतकऱ्यांनी विशेषतः करून सहकार्य केलेलं आहे त्यांनी कांदे काढून त्या ठिकाणी आम्हाला व यात्रेसाठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि गावच्या वतीने आमचं हनुमान मंदिर देवस्थान ट्रस्टचे बावीस एकर त्या ठिकाणी क्षेत्र आहे, आम्ही त्या ठिकाणी ते रिझर्व्ह ठेवलेलं आहे. यात्रा प्रामुख्याने त्याच ठिकाणी खऱ्या अर्थाने भरण्याचा आमचा प्रयत्न आहे. याचं सर्व भाविकांनी सहकार्य करायचं आहे. यात्रेचं स्वरूप असं असेल की यात्रा ही तेरा एप्रिल हा मुख्य दिवस, पहाटे चार वाजता अभयक स्नान असेल, त्यानंतर देवीला चोळी बांग बांगडीचा चोळी बांगडी चढवली जाईल आणि हनुमान मंदिरापासून सकाळी आठ वाजता वाजत गाजत लेझिम पथकाने मांडवडाळ्याचा कार्यक्रम होईल. आणि त्यानंतर दुपारी वाद्य का कार्यक्रम असतो आणि बारा ते एकच्या दरम्यान नवस्फूर्तीचा कार्यक्रम असेल. सायंकाळी चार वाजता आमच्या पिंपळदरी गावातून मानाची काठी निघेल आणि रात्री नऊ वाजता हगामा असेल, छबिना असेल आणि त्यानंतर छबिना झाल्यानंतर रात्री दहा वाजता yeduaie गडावरती जागरण गोंधळाचा कार्यक्रम होईल आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या लोकनाट्य तमाशाचा लोकांना प्रेक्षकांना या ठिकाणी मनोरंजनासाठी मनोहर जगनकुमार वेळवणकर यांचा लोकनाट्याचा तमाशा ठेवलेला आहे.
आनंद दिला.
याची भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांनी व एकलव्य सर्व संघटनेनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
अतिशय छान प्रकारे साहेब तुम्ही सर्व माहिती दिली, त्याबद्दल मी मनच मनपूर्वक आमच्या चॅनलच्या वतीने आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण मित्रांनो काय होतं, येणारा जो भाविक भक्त परिवार आहे, मागच्या वर्षी आम्ही आलो होतो त्यावेळेस काही पोलीस अधिकारी इथं उपस्थित होते, त्यांचं यात्रेचं नियोजन चालू होतं. तर भाविक भक्त येणारा जो असतो काही बाहेरून येतो, संपूर्ण भारतभरातून येतो, देशभरातून येतो, वेगवेगळ्या राज्यांमधून येतो, महाराष्ट्रातून येतो. तर अशा वेळेस त्याला इथे नेमकं काय आहे, कधी यात्रेचं नियोजन आहे, काय हे माहीत नसतं. त्यामुळे खरं तर मुद्दाम म्हणून आज वेळ देऊन इथे मी येण्याचा प्रयत्न केलेला आहे की इथलं जे नियोजन आहे हे दोन तीन दिवस जर अगोदर कळालं भाविकांना तर नक्कीच त्यांना येणं सुलभ होतं आणि कधी यायचं, काय यायचं, गर्दी कधी असते, यात्रेचं नियोजन कसं असतं ते त्यांना कळतं. तर मी अचानक आल्यामुळे फक्त सध्या साहेबच इथे भेटले समोर यात्रेचं नियोजन करत असताना, परंतु मी साहेबांचे आणि संपूर्ण जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे मनपूर्वक आभार मानतो साहेब की तुम्ही आम्हाला जो वेळ दिला आणि जो भक्त परिवारासाठी जी माहिती दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो, स्वागत करतो. आणि इथे या व्हिडिओमध्ये मित्रांनो थांबतो. भाविक भक्तांना एक विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच आईच्या चरणावरती मस्तक टेकवण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी इथं यावं आणि आईचा कृपाप्रसाद नक्की आपल्याला मिळावा अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, ठीक आहे.
दादा कुठून आलेत तुम्ही? कुठून आले दर्शनाला?
साकूर मांडवा, साकूर.
साकूर मांडवा. कुठं आलंय गाव?
हो, साकूर. साकूर बिरवाडीच कुठं आमचं होत काय कसं संगमनेर.
तालुका? संगमनेर.